अनेक वेळा तुम्ही समाजामध्ये असा एखादा व्यक्ती पाहिला असेल की तो व्यक्ती खूप मोहित करणारा असतो, आकर्षित असतो. तो व्यक्ती पर्सनॅलिटीने एवढा डेव्हलप असतो की त्याची पर्सनॅलिटी पाहताच तुम्ही अक्षरशः तोंडामध्ये बोट घालता. तुम्ही म्हणता, अरे काय याची पर्सनॅलिटी आहे, कसला दिसतो यार हा, काय याच्याकडे आकर्षण पॉवर आहे आणि याच्याकडे बुद्धीही एवढी तेज आहे की अनेक लोक याच्याकडे सल्ला मागण्यासाठी येतात आणि संपत्तीही याच्या दारामध्ये अक्षरशः पाणी भरते, संपत्तीलाही त्याच्याकडे कमी नाहीये. तर असं कधी होतं की असं ज्यावेळेस होतं की एखाद्या जातकावर बुध ग्रह प्रसन्न असतो, तुमच्या मनामध्ये त्या व्यक्तीला बघून एक भाव उमटतो, काय यार देवाने आपल्याला असली पर्सनॅलिटी दिली असती, आकर्षण पॉवर दिली असती, अट्रॅक्शन पॉवर दिली असती, अनेक लोक माझ्याकडेही आले असती, मला सल्ला विचारायला आलेले असती, माझं सौंदर्य खुलून दिसलं असतं, अनेक लोक मला भेटण्यासाठी अक्षरशः तडपडले असती, अनेक लोक माझ्याकडे आकर्षित झाले असती, माझ्यावर मोहित झाले असते. असं तुम्हाला त्या व्यक्तीकडे पाहून वाटणं साहजिकच आहे. जर आपल्याकडे अट्रॅक्शन पॉवर वाढवायची तर निश्चितच बुधवारी तुम्ही हा उपाय करून पाहिला पाहिजे. तर उपाय हा बुध ग्रहाशी निगडीत आहे. ज्या जातकाचा बुध ग्रह स्ट्रॉंग असतो त्याच्याकडे बघा पर्सनॅलिटी खूप सुंदर असते, अट्रॅक्शन पॉवर असते त्याच्याकडे आणि त्याचं सौंदर्य अगदी खुलून दिसतं आणि अनेक लोक त्याच्या मागे पुढे फिरू लागतात, त्याला भेटण्यासाठी तडपू लागतात. तर काय उपाय करायचा आहे? बुधवारच्या सकाळी आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर एक ग्लासमध्ये आपल्याला कच्चं दूध घ्यायचंय आणि कच्चं दूध घेतल्यानंतर आपल्याला शिवालय गाठायचंय, शिव मंदिर गाठायचंय. गाठल्यानंतर ते दूध आपल्याला शिवलिंगाला अर्पण करायचंय. अर्पण करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अकरा वेळेस, एकावन्न वेळेस किंवा एकशे आठ वेळा आपल्याला शिवमंदिरामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करायचा आहे. त्याच्यानंतर अकरा वेळेस, एकावन्न वेळेस किंवा एकशे आठ वेळा आपल्याला बुध ग्रहाचा जाप करायचा आहे. तर कोणता जाप आहे? ओम बुधाय नमहा, ओम बुधाय नमहा. प्रत्येक बुधवारी तुम्ही हा उपाय करा, बघा तुमची अट्रॅक्शन पॉवर अगदी वाढेल, पर्सनॅलिटी डेव्हलप होईल, तुमचं सौंदर्य खुलून दिसेल आणि तुमची बुद्धिमत्ताही तेज होईल. आता मन एकाग्र करण्यासाठी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ सांगेन, मन एकाग्र करण्यासाठी आपण कोणता उपाय केला पाहिजे. माहिती आवडली असेल अनेक लोकांना शेअर करा आणि नवीन कोण असेल चॅनलला सबस्क्राईब करा.